राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे दोन महिन्यांपूर्वी एका जमावाने आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपी अद्याप अटक नाही. आरोपींना अटक करावी या मागणीसाठी पीडित कुटुंबाने तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाच्या समर्थनार्थ तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा तीस मे रोजी राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुमारे पंधरा ते वीस जणांच्या एका जमावाने बर्डे नामक आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. यावेळी जमावाकडून घरातील सामानाची तोडफोड करून नुकसान करून एक महिला व एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात सुमारे एकोणीस जणांवर पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करत आहेत. मात्र घटनेला दोन महिने झाले, अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही. आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी पीडित कुटुंबाने गेल्या तीन दिवसांपासून राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तसेच आज पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. त्यात म्हटले आहे की उपोषणासाठी बसलेल्या महिलांची प्रकृती बिघडली आहे. देवळाली प्रवरा आदिवासी बर्डे कुटुंबाच्या घरावर हल्ल्याच्या घटनेला दोन महिने झाले, अद्यापही एकही आरोपी अटक नाही. आरोपींना कायद्याचा धाक नाही. राजरोसपणे आरोपी फिरताना दिसत आहेत. पीडित कुटुंबावर पुन्हा हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून उपविभागीय पोलीस अधिकारी राजकीय दबावाखाली आहेत. आमरण उपोषणासाठी बसलेल्या बर्डे कुटुंबाच्या मागणीची गंभीरपणे दखल घ्यावी. तपासी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे. तसेच पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे, अन्यथा तीस मे रोजी राहुरी फॅक्टरी येथे राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. दिलेल्या निवेदन देतेवेळी कुमार भिंगरे, जयेश माळी, सतीश डोळस, विकी बर्डे, रवी पवार, किरण पवार, गणेश खैरे, नानासाहेब बर्डे, रुपेश बर्डे, संभा साळवे, कान्हा बर्डे, किरण वाघ, महेश भोसले, विलास डुकरे आदींसह अनेक तरुण उपस्थित होते.
आज राहुरी तहसील आणि राहुरी पोलीस स्टेशनला सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या संदर्भामध्ये त्या उपोषणाला समर्थनार्थ दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्ही राहुरी फॅक्टरी या ठिकाणी रस्ता रोको करण्याच्या संदर्भात निवेदन सादर क- दिलेले आहे. या निवेदनाची मुख्य मागणी अशी आहे की आमरण उपोषण करणाऱ्या माणसांच्या अ, घटनेची गंभीरपणे दखल घ्यावी. तसेच जे डीवायएसपी आहेत, तपास अधिकारी डीवायएसपी या सगळ्या तपासामध्ये हलगर्जीपणा करत आहेत, म्हणून डीवायएसपींना तात्काळ बडतर्फ करण्यात यावं. तसंच या सगळ्या घटनेची पुन्हा गंभीर पुन्हा गंभीरपणे अ, दखल घ्यावी आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही या आरोपींना तात्काळ अटक करावे म्हणून सुरू असलेले उपोषण, या उपोषणामध्ये जी महिला आहे बर्डे कुटुंबाची, ही हिची प्रकृती खालावलेली आहे. अजूनही प्रशासनाला या संदर्भामध्ये कुठलीही गांभीर गांभीर्यता दिसत नाही. जर या उपोषणाची गंभीरपणे दखल घेतली नाही तर या तीस तारखेला नगर मनमाड हायवे आम्ही पूर्ण दिवसभर या ठिकाणी आम्ही बंद करू. जोपर्यंत डीवायएसपी बडतर्फ होत नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन आणि उपोषण आणि रस्ता रोको थांबवणार नाही असं या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.